जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
देश स्वातंत्र्य झाला, परंतु नंतर त्यांच्या मनात आपला देहाचं काय, त्यांनी परमार्थाकडे आले. बहुत सुकृताची जोडी म्हणूनच विठ्ठली आवडी आणि परमार्थाकडे वळले व परमार्थाकडे वळल्यानंतर त्यांच्या लक्षात आलेले काय, या जगामध्ये आपल्याला गुरु केल्याशिवाय पर्याय नाही. एक लक्षात घ्या, गुरु केल्याशिवाय कोणी या पृथ्वी तलातून वर गेलं तर तिथं जागा नाही. असं काय महाराज उदाहरण आहे का? उदाहरण आहे शुकमुनींचं. शुकमुनींना प्रभू शिवशंकरांकडनं गर्भात ज्ञान झालं. गर्भात ज्ञान झाल्यामुळे आणि गर्भात ज्ञान झाल्यामुळे त्यांना वाटलं मी आधी ज्ञानी. शुकमुनी म्हणजे विराग्याचे 12 वर्ष बामणाच पोरी एक त्याला भ्याले, 12 वर्षे लपाले रे, कापत कापत बाहेर आले नागवेच पळून गेले रे. ऐक केळिया तुझं सांगितले ऐसे जाणून खेळ खेळे रे, ऐक केळिया तुझं सांगितले ऐसे जाणून खेळ खेळ. 12 वर्ष लपले संसाराला घाबरून आणि ते ज्ञानी झाले आणि गेले कुठे? स्वर्गात. तेवढी ताकद. स्वर्गात गेल्यानंतर यमराजांनी त्यांना काय केलेलं आहे? साष्टांग दंडवत घातले. या बसलेले आहेत. म्हटलं स्वर्गात डायरेक्ट आले? म्हटलं हो. चित्रगुप्ताला सांगितलं आमच्याकडे एक रजिस्टर असतो, इथं आमचं खातं देशीचा चौधरी असला राजा असला तरी तिथं काही चालत नाही, म्हणून तुमची डायरी काढा. चित्रगुप्ताला सांगितलेलं आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. म्हणले ज्ञानी आहेत, पंडित आहेत, वैराग्याच्या मूर्ती आहेत, वा वा वा, पण एक गडबड आहे. म्हणलं काय गडबड आहे? फार मोठी गडबड आहे, गुरु केले नाही. काय यमराज म्हणतात शुकमुनी आपण गुरु केले, मला काय गुरुची गरज, मी उपजताच ज्ञानी. आमच्याकडे तसं चालत नाही, आमच्या नियमावलीत बसत नाही. काय करायचं? किती मोठे असा, महापंडित असा, ज्ञानी असा, त्रैलोक्याचे मालक असा, काय करावं लागेल? खाली जावं लागेल. अरे जन्म से गुरु एगेश्वर लागा हर के पाव, गुरु बिना ज्ञान स्वर्ग से फिर दिया शुकदेव. त्या ठिकाणी हाकलून दिलेलं, एवढ्या मोठ्या महात्माला हाकललं, आपल्याला ठेवतील? गुरु केल्याशिवाय पर्याय नाही. विठ्ठला. सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय, आधी आधी आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. आणि म्हणून आपलं काहीतरी भव व्हावा म्हणून त्यांना लक्षात आलेलं आहे का ब्रह्ममूर्ती श्रुती स्मृतींच्या अर्थ आपण मूर्ती अनुष्ठाने जगात येतो वडील ते. आणि गुरुच्या शोधात निघाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलेलं आहे का ब्रह्ममूर्ती वामन बाबा वामन बाबा हा ज्ञानी आहे आणि या भागामध्ये ते गुरु ललायक आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि गेल्यानंतर सांगितलं, बाबा मी आपल्याला अनुग्रह करा. आणि काही दिवस बाबांनी सांगितलं, तुम्ही त्यांचं स्वातंत्र्य लढ्यातलं सगळ्या प्रकारची परीक्षा घेतल्यानंतर त्यांनी त्यांना अनुग्रह दिलेला आहे. महाराज या प्रकारचा अनुग्रह गुरु सुद्धा भेटायला पुण्य असावं लागतं, पाठीशी भाग्य असावं लागतं. आणि मग त्यांना गुरुपद केल्यानंतर यांच्याकडनं घेण्याचं आहे परमार्थाला लागले. पण परमार्थाचं काय आहे, एकादशी नियमाने करावी, एकादशी नियमाने करावी, स्वाध्याय हरिपाठ दररोज करावा, काकडा दररोज करावा. आणि म्हणून त्यावेळेला दीक्षा घेऊन निघाले आणि असे सांगतायत का त्या ठिकाणी चरित्रासाठी सुद्धा काहीतरी चाललं पाहिजे म्हणून मळा करायचे. आणि मळा करत असताना मात्र महाराज त्यावेळेला पहाटेच्या प्रसंगी काकडा चालू व्हायचा. उठा उठा साधू,
उठा साधू संत साधा पुरोहित, जाईल जाईल हा नरदेह माझा कैसा भगवंत.
आपण काकडा काकडा नुसतं म्हणतो, काकड्याचं महत्व आम्ही पाहिलेलं नाही, काकड्याचा महत्व पाहिलेलं नाही, नुसताच काकडा म्हणतोय. हा भक्तीची या पोटी बोध काकडा ज्योती, बोध काकडा ज्योती, पंच प्राण दिवे,
पंच प्राण दिवे भावे
ओवाळू आरती,
माझ्या पंढरी
नाथा, माझ्या पंढरीनाथा, दोन्ही कर जोडून,
दोन्ही कर जोडून
चरणी ठेवितो माथा. काय महिमा वर्णू आता सांगणे किती, आता सांगणे किती,
कोटी ब्रह्म हत्या, कोटी ब्रह्म हत्या पाहता जाते.
शेवटचं वाक्य महत्वाचं आहे महाराज. किती हत्या?
कोटी ब्रह्म,
कोटी ब्रह्म हत्या. हा भैरवनाथाच्या एक हत्या लागला, अख्खा जग फिरला तरी निघाले नाही. इथं महाराज सांगतात काकडा भगवंताचे मुख पाहिल्यानंतर कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाती. पण पहाटे उठलं पाहिजे. पप्पू, आपल्या 5 गाड्या जातात बसच्या वरून आळंदीला, आणि काकड्याला किती उठतं? 300 लोकांमधून फक्त 5च लोक. विठ्ठल आणि काकडा करायचे, आणि काकडा हरिपाठ बोलता बोलता तिकडे पाणी टाकायचं मळ्याला, आणि इकडे काय करायचं, काकडा करायचं. अशा वेळेला मला सावता माळ्याची आठवण आली. कांदा कांदा मुळा भाजी अवघी
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, पांढरा मुळा भाजी आणली तुका बाई माझे.
हा, मला सावते माळ्याची आठवण आली. आणि मग असं करत करत महाराज झालेला माल या प्रकारचं असं सांगताय का ते केवळ भाजी विकण्याचं काम नाही करायचं. चरित्रात ज्याच्याकडे जायचं त्यांना सांगायचं भगवंताचं नाम घ्या आणि भगवंताचं नाम घ्या आणि काय करा, हरिनाम करा, माळ घालायचे. अनेक प्रकारचे शिष्य केले. पहा, वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे, ही संतांची कामगिरी त्यांनी करायला घेतली. आणि असं नाम वाढवत वाढवत आणि मग गुरुची सेवा व्हावी म्हणून गुरुच्या तिकडे तेव्हापासून चालू आहे ना दिंडी.
हा.
बघा गुरुवर किती निष्ठा आहे की या ठिकाणी एकादशीला निघायचे आणि जाऊन त्या ठिकाणी गुरूंचं दर्शन घ्यायचं, वस्ती राहायचे, दुसऱ्या दिवशी द्वादशी सोडून निघायचं. खरं म्हणजे एकादशीचं व्रत केव्हापासून चालू होतं महाराज माहित आहे? दशमीपासून. दशमीच्या रात्रीला सुद्धा काही खायचं नाही आणि एकादशीच्या दिवशी फळ आहार करायचंय. काय काय म्हणलं मी? फराळ बोललं की फळार, फळ आहार, एक फळ घ्यायचंय आणि फळार दुसऱ्या दिवशी वासर तिथी असं म्हणतात सूर्योदयाच्या अगोदर म्हणजे एक 9:30 10च्या दरम्यान सोडायचंय असं आहे. आता उद्या एकादशीला का आजच अंग कापड भरते आणि बरेचशा लंगड्या एकादशा करता. विठ्ठला
विठाला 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 विठाला
हरे. पण बाबांचा नित्य नियम होता आणि त्या ठिकाणी जाऊन वासर तिथी सोडल्यानंतर परत यायचे. आणि नंतर अजून एक बाबांचं घेण्यासारखं आहे, परमार्थ कधी करायचा महाराज? परमार्थ लहाण्यापासूनच झालं पाहिजे. म्हणून ते माळ बारशालाच घालायचे. काय करायचे? बारशाला माळ घालायचे. वाढावा या सुख भक्तिभाव धर्म. शांताराम दादांना त्यांनी काय केलं, कीर्तन करायला सुरुवात केली. कीर्तन करा. आणि नथुबाबा मारुती बाबांना पकवास शिकवले. म्हणजे संतांचं कार्य सुद्धा नाही देशसेवा, पण संतांचे कार्य या महात्म्याने केलं. अशांची पुण्यतिथी. विठ्ठल. महाराज ज्या ठिकाणी आपण अभंग घेतलेला आहे ते निळोबर आहे. ते निळोबर आहे. काय झालं, तुकाराम महाराजांना गुरु करावं असं त्यांच्या इच्छा मनात असल्यामुळे त्यांनी यायला संसारात वेळ लागला, कारण ते कुलकर्णी होते आणि त्यांच्याकडे वतन होतं. वतन असल्यामुळे त्यांना जायला मिळत नव्हतं. पण सद्गुरू तुकाराम महाराजांनाच करायचं. काही दिवस निघून गेले, तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले. आणि एक दिवस असा उजडला का हे काम करत असताना अंमलदार आला आणि सांगितलं, ए तुझी पूजा अर्चा चालली आहे, वेळेवर येत नाही, तुझी बोंब आहे, काहीतरी व्यवहारामध्ये गडबड आहे आणि त्या ठिकाणी भगवंताची पूजा त्यांनी विस्कटली आहे. आणि बोलल्यानंतर त्यांना राग आलेला आहे. पण त्या क्षणाला ते निघून गेले चावडीवर. त्या ठिकाणी राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्यानंतर तट घरी आले आणि घरी पत्नीला सांगितलं, मी आता या ठिकाणी संसारात राहणार नाही, मग काय करायचं, मी निघून चाललेलो आहे. पत्नी म्हणाली, मी तुमच्या बरोबर येते. पतिव्रता, मीही तुमच्या बरोबर येते. पतिव्रता तिला म्हणतात जी पतीच्या मताप्रमाणे चालते. सती तिला म्हणतात जी पतीच्या बरोबर सती जाते, जी पतीच्या बरोबर सती जाते. विठ्ठल. आणि प्राणेश्वरी तिला म्हणतात पतीचं निधन समजल्या बरोबर तात्काळ प्राण जातो, तिला प्राणेश्वरी म्हणतात. विठ्ठल. मी आपल्या बरोबर येईल, चालेल. त्या ठिकाणी काय केलं महाराज, त्या ठिकाणी घर विकलं, ब्राह्मणानं दिलं, सगळ्या जमिनी सगळे दान धर्मात केलेलं आहे. काय केलं तुकाराम महाराजांनी? तुकाराम महाराज केलं तेच हे गुरु शिष्याचं, हे गुरु शिष्याचं नातं तुटल्या लक्षात यायला पाहिजे. त्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी संपूर्ण आपले पहिले काय केला तर पहिले परमार्थ, हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची. सांगितलं आपण निघून जायचंय, संसारात राहणार नाही. आणि मग निघून गेले, ते देहूला आले आणि देहूला आल्यानंतर लक्षात आलेलं आहे कुठे आहेत बाबा, निघून गेलेले आहेत. मग मी आता या ठिकाणी मला सद्गुरू भेटले पाहिजे, अनुग्रह हा टास्क घेतला. महाराज सदैव वैकुंठाला गेलेले आहेत, पण केवढा विश्वास. आणि मला भेटल्यानंतरच मी अन्न पाणी सोडलं. अन्न पाणी सोडल्यानंतर महाराज तुकाराम महाराजांनी किती दिवस अनुष्ठान केलं होतं? किती दिवस अन्न पाणी नाही घेतलं? 13 दिवस. 13 दिवस झाले निश्चक्र करिता न पावसी अनंता पांडुरंगा माय बापा. परंतु याने सद्गुरू ते भगवंताचे दिलेल्या वह्या मिळाव्या म्हणून त्यांच्या गुरुने तुकाराम महाराजांनी अनुष्ठान केलं. परंतु सद्गुरू मिळावा, सद्गुरूने अनुग्रह करावा म्हणून याने किती दिवस अनुष्ठान केलं असेल? 42 दिवस. बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया भी. शुभान अल्लाह. विठ्ठल.